सरपंच आणि सरकार काय झोपले काय? आमची इथं हलवू राहिले रस्त्याला.
आणि सरपंच, आम्ही शाळेत येणार नाही, ते शाळेत घाला लागत एवढा रस्त्यावर.
आणि वीस रुपये दंड बी द्यावा लागतोय.
आता वीस वीस आणि पन्नास पन्नास रुपये दंड असताय का?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरपंच, खाली उतरा. सरपंच, खाली उतरा. खाली उतरा. सरपंच आणि सरकार काय झोपले काय? आमची इथं हलवू राहिले रस्त्याला.
आणि सरपंच, आम्ही शाळेत येणार नाही, ते शाळेत घाला लागत एवढा रस्त्यावर.
आणि वीस रुपये दंड बी द्यावा लागतोय.
आता वीस वीस आणि पन्नास पन्नास रुपये दंड असताय का?
करा ना मग लवकर, आम्हाला इथं कसं हलवू राहिले ते आमचे.
मला
मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, आम्हाला रस्ता करून द्या.
सविता बाळासाहेब शिंदे. मी गावात जात असताना मुलांनी माझी गाडी अडवली व म्हणले, मॅडम रस्ता कधी करणार आहे तुम्ही? आम्हाला मुख्यमंत्र्याकडे कधी घेऊन जाणार आहे तुम्ही? नुसतं आम्हाला आश्वासनच देतात का दरवेळेस, घेऊन जाणार आहे, घेऊन जाणार आहे? का बरं नेत नाही? आम्ही तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्ही मुख्यमंत्र्याच्या मुख्यमंत्र्याला भेट घालून द्या. आम्ही मुख्यमंत्र्याशी बोलून मुख्यमंत्र्याला रस्ता मागतो. आमची मुलं रस्त्यामध्ये इतके चिखलामध्ये जातात आणि येतात. आज त्यांची कशी कंडिशन आहे ती आम्हालाच माहिती आहे. मी गावात जात असताना मुलांनी परत दुसऱ्या वेळेस माझी गाडी अडवली व माझ्या गा मला गा गाडीच्या खाली उतरलं व चिखलफेक केली माझ्या गाडीवर. मी रस्त्यासाठी भरपूर पाठपुरावे केले, पण शासनाने ते काही ते घेतले नाही. आमचं गाव पुनर्वसित असून आजपर्यंत आम्हाला कोणत्याच सुसुविधा काहीच नाही आहे. पुनर्वसित असल्यामुळं सुद्धा मुलं गुडघेइतकल्या चिखलातून जाऊन येऊन करते. शिक्षण करणं म्हणजे काही एवढं सोपं नाही आहे. त्यांचा अभ्याससुद्धा पूर्ण होऊ शकत नाही या रस्त्यामुळं. शासनाने आजपर्यंत रस्ता इतक्या मागण्या पूर्ण केल्या, पण आजपर्यंतसुद्धा आमच्या कोणत्याही मागण्या पूर्ण न केल्या. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की आमच्या मुलाचे रस्ते पूर्ण करून द्या आमच्या मुलांना.
सरपंच आणि सरकार काय झोपले काय? आमची इथं हलवू राहिले रस्त्याला.
आणि सरपंच, आम्ही.
आम्ही शाळेत येणार नाही, ते शाळा खायला लागत एवढा रस्तो.
आणि वीस रुपये दंड बी द्यावा लागतोय.
आता वीस वीस आणि पन्नास पन्नास काय रुपये दंड असताय का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.